नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर गाण्याचं नाव आहे नजर. गाण्याचं नाव आहे नजर. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत kiran vartha आणि भूमी तांडेल. लिरिक्स आहे hemant madha, स्टोरी डायरेक्शन आहे हेमंत तुकाराम मेढा, सिंगर आहे hemant madha आणि sanjana Ravte, कॅमेरामॅन आहे एम झेड आणि वाय बी, डान्स आहे Vaibhav Marde, music mix mastering आहे रोशन अडगा, विशाल ब्रदर स्टुडिओ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा म्युझिक बँड या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.